नमस्कार, मी सौ गायत्री अमोल बिरादार, aviratraje biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. गेली काही आठवडा झाले आपण पाहत आहोत की औरंगजेबाची कबर उकरण्याचा जो वाद चालू होता त्या वादावरून कुठेतरी आता हिंसेचं वळण झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांचं जे घर आहे, म्हणजे गाव म्हणजे घरच नागपूर, तर तिथेच आज हिंसेला सुरुवात झालेली आहे. सगळीकडे जाळपोळ चालू होती काय, दगडफेक चालू होती काय, गाड्या फोडणं चालू होत्या काय, हे सगळं. आता हा वाद निर्माण कोणी केला, तर हा वाद निर्माण केला होता जे सरकारमध्ये आहेत त्यांनीच, की त्यांनीच सांगत होते की औरंगजेबाची कबर आम्हाला नको आहे आणि आम्ही सरकारला सांगतो की आता ती कबर काढली पाहिजे. पण सांगत कोण होतं? सरकारच सांगत होतं. कारण त्याच्यामध्ये दुसरं कोण, विधानसभेत ओरडत होते, लोकसभेत ओरडत होते हे लोक. कोण आहे विधानसभेत आणि लोकसभेत? जे सत्तेत आहेत तेच आहेत, काही सामान्य लोक थोडेच म्हणत होते. म्हणजे वाद कोण करणार? हेच करणार. आणि लोकांसमोर काय म्हणणार? आम्ही सरकारला सांगत आहोत. आज सरकारच तुम्ही आहेत, मग सांगत कोणाला आहोत? तर हा वाद ह्याच लोकांनी निर्माण केला होता जे सध्या विधानसभेत आणि लोकसभेमध्ये बसलेले आहेत. औरंगजेबाच्या नावावरून यांनीच वाद उकरला आणि हिंसाचाराला सुद्धा यांनी सुरुवात केलेली आहे. पण वाद जरी यांनी उकरलेला असला तरी त्यांनी औरंगजेबाची कबर तर उकरली नाही, फक्त वाद उकरला. आणि हिंसाचार करत असताना, आता हिंसा करत असताना त्या हिंसेमध्ये जे बळी जात आहेत ते सगळे सामान्य लोक, रस्त्याने जाणारे प्रवासी, लोकांचे आजूबाजूला असणारे सामान्यांचे घरं जाळणे आणि मध्ये मध्ये कुठेतरी पोलीस मध्यस्थी करायला गेले तर पोलीस जखमी होणे, ह्या सगळ्या गोष्टी आता होतच असतात आणि यांना हेच करायचं असतं. हे शेप असतात, यांच्यासोबत सगळी यंत्रणा असते. अगदी कुठूनही दगड आला तर यांच्या गाडीच्या चाकाला सुद्धा लागत नाही, काचाला तर दूरच राहिलं, चाकाला सुद्धा लागत नाही. एवढे टाईट यंत्रणेमध्ये हे लोक असतात आणि हे फक्त पत्रकारांचे कॅमेरे समोर ठेवून म्हणत असतात की आम्हाला औरंगजेबची कबर उकरायची, हे उकरायचं. कॅमेरे ठेवून म्हणायची काय गरज आहे, यांना कबर उकरायचीच होती तर यांच्याकडे सगळी यंत्रणा आहे, प्रशासन यांचं आहे, शासन हेच आहेत म्हणणारे. मग यांनी एकतर स्वतः जायला होतं शासन म्हणून, स्वतः उकरून टाकायची होती, औरंगजेबचा मुर्दा काढायचा होता, आपल्या घरी घेऊन जायचा होता, रोज त्याच्याकडे पाहत बसायचं होतं, हार फुलं वाहायचे होते, रोज त्याचं दर्शन घ्यायचं होतं. पण हे यांनी स्वतः केलं नाही. मग दुसऱ्या यांच्याकडे पर्याय होता, यांना प्रशासन आहे, प्रशासनाला पाठवायला पाहिजे होतं, कायदेशीररित्या उकरायला पाहिजे होतं प्रशासनाने आणि मग यांच्या घरी नेऊन ठेवायला पाहिजे होतं, यांच्या बंगल्यात पूजा करायला औरंगजेबाची. पण हेही यांच्या प्रशासनालाही यांनी पाठवलं नाही. धमक्या निसत्या, आम्ही नेणार मोठ्या संख्येवरती, आम्ही सैनिक पाठवणार. कोण सैनिक? मग पोलीस डिपार्टमेंट पाठवायला पाहिजे होतं, तेही नाही. पोलीस डिपार्टमेंट यांनी कशासाठी पाठवलं? सुरक्षेसाठी पाठवलं त्या ठिकाणी. म्हणजे म्हणणार कोण औरंगजेबाची कबर काढायची? हेच म्हणणार, हे शासनमध्ये असणारे. आणि सुरक्षा कोण देणार? हेच पोलीस यंत्रणा. काही सामान्य लोकांची आहे का? यांच्याच हातात आहे. सामान्य लोकांनी म्हणल्यानंतर पोलीस जातात का संरक्षण द्या म्हणून औरंगजेबच्या कबरीला? नाही. यांनीच पुन्हा संरक्षणासाठी पोलीस तिथं पाठवले. आणि हिंसाचार कुठे चालू केला तर नागपूरमध्ये चालू केला. तिथून चालू करा म्हणजे सगळीकडे आपोआप चालू होईल. आणि मग आता हिंसाचाराला कोण पाठवलं तर हिंसाचार करत असताना दगडफेक करण्यासाठी, जाळपोळ करण्यासाठी कोणाला पाठवतात हे? हे यांचे एकदम मोठे जे जवळचे नातेवाईक वगैरे असतात त्यांना पाठवत नाहीत, सरकारी प्रशासनातल्या लोकांना हे पाठवत नाहीत. पाठवतात कोणाला तर बेरोजगार जे युवा वर्ग असतो त्या वर्गाला चार दोन रुपये देऊन, मजुरी देऊन हे दगडफेकीसाठी पाठवत असतात. आणि त्या वर्गाला ना नोकरी असते, ना उद्योगधंद्यासाठी कुठं जागा उपलब्ध असते, ना उद्योगधंदा करण्यासाठी कुठे काही आता आपल्याकडे करण्यासाठी काही सहकार्य आहे अशी परिस्थिती नसते. म्हणून तो बेरोजगार वर्ग उचलला जातो आणि त्यांना तुटपुंजी मजुरी दिल्या जाते. आणि चला त्यांनाही वाटतं एका घंट्याचं तर काम आहे, दगडफेक करायचं, असं करायचं, तसं करायचं, आणि तो वर्ग यांच्या तुटपुंज्या मजुरीला बळी पडतो, कारण हाताला तर काम पाहिजे असतं. मग हे चांगलं काम तर देत नाही, मग त्या मार्गाने का होईना त्यांना प्रश्न तर असतोच हाताच्या कामाचा, म्हणून तो वर्ग त्या ठिकाणी जातो, दगडफेक करतो. आणि शेवटी हेच लोक आहेत ज्यांनी मजुरीने त्यांना नेलं होतं तिथे दगडफेक करायला, तर हाच शासन वर्ग आहे यांचा पोलीस प्रशासनाला पाठवतो पुन्हा आणि त्यांना त्या ठिकाणी अटक करतो, त्यांच्यावरती कठोर कारवाया करतो हा वर्ग, आणि मग त्यांना जेलमध्ये डांबतो, मग त्यांच्या आईवडिलांना रस्त्यावर उतरवल्या जातं, त्यांचं जीवन पूर्ण बर्बाद केलं जातं बेरोजगारी युवा वर्गाचं. अशा प्रकारची ही शासनाची आपल्या देशामध्ये शासन चालवण्याची ही एक पद्धत आहे. ही पद्धत आहे का बेपद्धत आहे हे एकदा यांनी विचार केला पाहिजे. आणि हिंसाचार करत असताना यांनी थोडा तर विचार केला पाहिजे, आपण एखाद्या वर्गाला उचलून तिथे दगडफेक करायला, जाळपोळ करायला पाठवत आहे, पण किती सामान्य लोक रस्त्याने जात असतात, चिमुकले लेकरं असतात, वृद्ध माणसं असतात, अचानक काही कारण नसताना त्यांचे बळी त्याच्यामध्ये जातात. सा मध्यमवर्गीयांचे गोरगरिबांनी आयुष्यभर मेहनत करून बांधलेले ते घरं असतात. काही काही जणांचं फक्त घर बांधण्यासाठी जिंदगी गेलेली असते, अख्खी पिढी फक्त घर बांधण्यासाठी त्या ठिकाणी आयुष्यभर प्रयत्न केलेली असते आणि असे घरं त्या ठिकाणी सामान्य लोकांचे जाळल्या जातात. यांच्यासारखं थोडंच आहे योजनाचे योजना बुडवायच्या, लंपास करायच्या आणि मोठमोठे प्रत्येक शहरात बंगले बांधायचे. यांना काही वाटणार नाही यांच्या घरं जळाले तर, पण सामान्य लोकांचे घरं त्या ठिकाणी जळतात, त्या लोकांचं जीवन रस्त्यावरती येतं. माता भगिनी घरामध्ये असतात, वृद्ध माणसं असतात, लहान मुलं असतात, एखाद्या घरामध्ये डिलिव्हरीच्या लेकीबाळी असतात, दोन दोन महिन्याचे, एक एक महिन्याचे, दहा बारा दिवसाचे चिमुकले लेकरं त्या घरामध्ये असतात. आणि असे लेकरं म्हणजे अशा घरांना, असे छोटे छोटे बालक असणाऱ्या घरांना सुद्धा ही शासन व्यवस्था जाळायला लावते ते घरं आणि बेरोजगार युवा वर्गाचा वापर करते. ही किती भ्रष्ट यंत्रणा आहे आपल्या देशात. खरंच अशी यंत्रणा ना म्हणजे जगातल्या कुठल्याच देशामध्ये नसल. अजिबात त्यांना असं जीवांचा एकमेकांचा कळवळा नाही, मया नाही, दया नाही. फक्त काही ना काही रोज बातम्या छापायला विषय असला पाहिजे मोठा, आणि विषय तरी कोणता असावा, काहीतरी चांगले कामं जेव्हा करतात त्या बातम्या छापत जा, पण त्या बातम्या नाही यांना, हे असेच विषय पाहिजे. आणि यांचं मेन ध्येयच ते होतं.
औरंगजेबाची जो वाद उकरून यांना काढायचा होता त्यांचं मेन ध्येयच होतं की सुरुवातीपासूनच स्पष्ट ध्येय दिसत होते की यांना कुठेतरी दाखवायचे फक्त हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, कारण की मुसलमान त्यांचे त्यांचे कामं करण्यात बिझी होते, मग्न होते, हिंदू यांचे यांचे कामं करण्यात मग्न होते. बिचारे शेतकरी वर्ग आपला कष्ट करून सगळ्यांना जगवत होता, दोन घास स्वतः खात होता. बेरोजगार युवा वर्ग कुठेतरी धडपडत होता, विद्यार्थी वर्ग अभ्यास करत होता, आपाप नोकरदार वर्ग आपापलं काम करत होता. ही परिस्थिती यांना पाहवत नव्हती, देखवत नव्हती. ही परिस्थिती कुठेतरी हिंसाचारात आली पाहिजे, बदलली पाहिजे, कुठेतरी सगळा वर्ग असा रस्त्यावर आला पाहिजे, एकमेकांना हाणलं पाहिजे, जाळलं पाहिजे, घरं जाळून घेतले पाहिजे, ही परिस्थिती यांना पाहिजे होती. पण असं काही केलं जातच नव्हतं ना लोकांकडून. मग यांनी हे औरंगजेबचा वाद उकरून काढायला सुरुवात केली. काहीही करून हिंदू आणि मुस्लिम समोरासमोर येऊन एकमेकांसमोर लढले पाहिजे, जाळलं पाहिजे एकमेकांना, आणि मग यांना मोठमोठ्या बातम्या छापता आल्या पाहिजे, कॅमेऱ्यासमोर येता आलं पाहिजे, हे यांचं ध्येय होतं. मग यांनी वारंवार वारंवार गेली कित्येक दिवस झाले औरंगजेबची कबर उकरायची, औरंगजेबची कबर उकरायची, उकरायची होती ना, रात्र रात्र जाऊन उकरायची होती. यांना कोणीही नको केलं नव्हतं, पण हे स्वतः कुठेच जात नाहीत, यांच्या लेकराबाळांनाही कुठेच पाठवत नाहीत ना, यांच्या प्रशासनाला सुद्धा कुठेच पाठवत नाहीत. पाठवतात ते सामान्य वर्गातील लेकराबाळांना. आणि सामान्य वर्गांनी यांना सांगायला पाहिजे खडसावून की औरंगजेबची कबर उकरायचे खरं आहे, पण तुमचे लेकरं आहेत ना विदेशामध्ये मोठमोठ्या विद्यापीठात, त्यांना बोलवा आणि तुम्ही सोबत जा, आणि तुमचे एवढे लोकांची गरज नाही. एक म्हणणारा नेता जरी पुढारी जो कॅमेऱ्यासमोर येऊन एखादा म्हणणारा आहे ना औरंगजेबची कबर उकरायची, त्याने आपला परिवार तेवढा नेला तरी सहज तो औरंगजेब काय आता एवढा जड राहिला असेल असं नाही, किड्यानं पूर्ण खाऊन टाकला असेल, त्याचं शरीर आता काय हाडं सुद्धा एवढे एवढे होऊन पडले असतील, उकरून त्या हाडं आपल्या घरी नेऊन जायचे, आपला सगळा परिवार बायको लेकरं घेऊन आले तर सहज यांना औरंगजेब उकरून घरी नेता येईल, प्रश्नच उरत नाही इथे वाद करण्याचा वगैरे काही. न्यायचा आपापल्या घरी बंगल्यात ठेवायचा, रोज पूजा करायची, त्याच्यासमोर बसायचं, जपमाळा करायच्या, दर्शन घ्यायचं. पण सामान्य लोकांना का त्रास देत आहेत तुम्ही? सामान्य लोकांना जगू द्या. शेतकरी वर्ग काबाड कष्ट करत आहे रात्रंदिवस. आता एवढ्या टेम्परेचरमध्ये शेतकरी बांध बाप बांधावरती उभा आहे, त्याला ऊन नाही ना तहान नाही, काही माहीत नाही, रात्रसुद्धा त्याला रात्रीची झोप माहीत नाही. तो उसाला, शेताला, भुईमुंगाला पाणी देत आहे, केळीच्या बागेला पाणी देत आहे, पण त्यांना नीट आता काहीतरी सुखाने दोन घास खाऊ द्या. आणि तुम्हाला जो भर भरणपोषण करत आहे, तुम्हालाही जो सामान्य वर्ग जगवत आहे, तर तुम्ही नीट जगा. अशी हिंसाचार करायला लावू नका आणि बेरोजगार वर्गाचा वापर कदापिही करू नका. कारण हा बेरोजगार वर्ग आज जरी तुम्हाला वाटत असेल की आम्हाला हिंसाचार करण्यासाठी, जाळपोळ करण्यासाठी कामाला येत आहे, पण हा बेरोजगार वर्ग इतका इतका हुशार असतो ना, एक दिवस तुमचे बंगले जाळायला हाच वर्ग उभा असेल. म्हणून यांना यांचा वापर तुम्ही करत असताना ए आय लक्षात ठेवा, जितकं घातक असते ना एखादी टेक्नॉलॉजी तितकीच घातक बेरोजगार वर्ग हा घातक असतो. म्हणून यांच्याकडून चांगला वापर करायचा असेल तरच काही चांगल्या कामासाठी न्या यांना, न्या ना. आता दुष्काळामध्ये काही चांगलं श्रमदान करण्यासाठी न्या, कुठे स्वच्छतेच्या मोहिमेसाठी या बेरोजगार वर्गाला न्या, कुठे राष्ट्रभक्तीचं एखादं काम असेल त्याच्यासाठी न्या, कुठे रोपवाटिका आता उन्हाळ्यामध्ये तयार करायच्या असतील जूनमध्ये झाडं लावण्यासाठी तिथे यांना श्रमदानासाठी न्या. त्यांना कदाचित एकही रुपया तुम्ही मजुरी देऊ नका, अशा कामासाठी न्या. परंतु भले याच्याही पलीकडे यांना देशाच्या सीमेवरती तुम्हाला एक एक दिवस म्हणून श्रमदानासाठी म्हणून न्यायचं असेल, एक दिवस आपल्याला देशाच्या सीमेवर काढायचा आहे अशा ठिकाणी सुद्धा न्या, पण जाळपोळ करण्यासाठी, आपल्याच देशात हिंसा करण्यासाठी, आपल्याच भावंडांना दगडफेक करण्यासाठी, आपल्यासोबतच भांडण्यासाठी आपल्या लोकांचा वापर करू नका. जर करायचंच असेल तर तुमच्या स्वतःच्या लेकराबाळांचा करा. म्हणून तुम्हाला प्रत्येक घरातून महाराष्ट्रातले हे सांगणं आहे की हे असे हिंसेचे कामं करत असताना तुम्ही तुमच्या लेकराबाळांचा वापर करा, आमच्या लेकराबाळांचा वापर करू नका. जय हिंद, जय भारत.